नमस्कार, मी अनिल तिवारी, maharastaracha pudhari या न्यूज चॅनल मध्ये आपलं सहर्ष स्वागत करतो. गावगाडा ते मराठवाडा, राष्ट्र महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, नात्याचा अनुबंध ते कोकण, न्याय हक्क लढा संदर्भ ते विदर्भ, समस्या असो की अडचण, उत्साह असो की आनंदाचा क्षण, क्षणात आपल्या दारी महाराष्ट्राचा.
केले की ठीक आहे, सर्वांची इच्छा जर असेल तर मी निश्चितपणे आपल्या निवडणूक लढवण्यासाठी मी तयार आहे. आणि म्हणून राहिला पुन्हा चिन्ह, त्या रिपब्लिकन पक्षाचं चिन्ह घ्यायचं का राष्ट्रवादीचं चिन्ह घ्यायचं. मी आठवले साहेबांना बोलल्यानंतर आठवले साहेब काय म्हणले की मी त्यांना पटवून सांगितलं की ही निवडणूक ही प्रभाग पद्धतीची आहे, खाली दोन उमेदवार नगरसेवक आणि एक नगराध्यक्षच आहे. तर आठवले साहेबांना मी कन्व्हिन्स केलं की घड्याळ चिन्ह घ्यायला काही हरकत नाही. हे म्हणजे हे सुद्धा तो तांत्रिक जी अडचण होती ती सुद्धा रिपब्लिकन पक्षाला जागा आणि आपण घड्याळीच्या चिन्हावर लढलं पाहिजे, मी त्याला मान्यता घेतलेली होती. परंतु आणि मला माहित नाही की पेपरमध्ये एवढ्या बातम्या आल्या, माझं तिकीट डिक्लेअर झालं, फिक्स झालं, मी वाचले आल्यानंतर बरचसं 2-3 दिवस बातम्या चालल्या आणि पुन्हा एका मोठ्या वर्तमानपत्रामध्ये माझं तिकीट डिक्लेअर केलं. आणि पुन्हा तिकीट डिक्लेअर केल्यानंतर माझं त्याच्यामध्ये एकच प्रश्न आहे त्यांना की मला ते डावलण्यात पुन्हा आलं, म्हणजे 16 तारखेला 17 तारखेला मला त्या ठिकाणी डावलण्यात आलं. याचा अर्थ असा होतो की माझ्या छबीचा पूर्णपणे, माझ्या प्रतिमेचा पूर्णपणे वापर करून जे त्यांना खाली कॅन्डिडेट्स उपलब्ध करायचे होते त्याला वगैरे वगैरे वगैरे, माझं कॅन्डिडेट जाहीर करायला आणि माझ्या नाकारण्याला कुठलाही विरोध नाही. मला नाकारण्याला मला काही नाही, राजकारणामध्ये चालतं, कुणाला तिकीट द्यायचं कुणाला नाही द्यायचं हे राजकीय नेते ठरवतात. परंतु ज्या पद्धतीनं डावलण्यात आलं, ज्या पद्धतीनं जे उमेदवारी दिली, माझं या ठिकाणी आजची पत्रकार परिषद घेण्याचा एकच म्हणजे माझं ध्येय आहे की त्यांनी ज्या पद्धतीनं उमेदवारी दिली, म्हणजे शेख मुजीब नावाच्या त्याची बायको आणि बायकोची आई शेख मुजीबच्या सासूला तिकीट देण्याचं काम केलं. म्हणजे याचा अर्थ आहे तुम्ही ओरिजिनल एससीला डावलण्याचं काम केलं. एका मुस्लिमने ठेवलेल्या किंवा म्हणा किंवा लग्न केलेल्या महिलेशी, आमच्या भगिनीचे लग्न केलं आणि त्याच्या सासूला तिकीट कुणाच्या तरी सांगण्यावरून, कुणाच्या तरी मला तर असं त्याच्यामध्ये एकही माहिती मला की ह्याच्यामध्ये म्हणजे जे लोकांमध्ये चर्चा चालते की ह्याच्यामध्ये प्रचंड आर्थिक व्यवहार सुद्धा झालेला आहे, ते मी त्याच्याबद्दल काय बोलणार नाही, परंतु असा लोकांमध्ये चर्चा आहे. आणि आजची प्रेस घेण्याचं एकच कारण आहे, तुम्ही जर एसीच्या लोकांना डावलत असाल, तुम्ही जर कुणी ठेवलेल्या म्हणजे लग्न केलेल्या महिलेच्या सासूला जर तिकीट द्यायचं असेल तर या प्रवृत्तीला माझा आणि पूर्ण आंबेडकरी समाजाच्या सर्व कार्यकर्त्याचा ह्याला विरोध आहे. आणि ही जी त्यांची प्रवृत्ती आहे ही प्रवृत्ती अत्यंत वाईट आहे. मी त्यांचा जाहीर निषेध करतो की आपण एका आज सगळ्या पेपरला तुम्ही आपण सगळे पत्रकार बांधव आहे, तिकीट कुणाला सुटलं पेपरला बातम्या, शेख मुजीबला तिकीट सोडण्यात आलेलं आहे, ह्या सर्व अशा बातम्या सगळ्या पेपरला आहेत. आणि म्हणून खऱ्या खुऱ्या तुम्ही एसीच्या लोकांना तिकीट दिलेलं नाही ह्याचा मी प्रथम जाहीर निषेध करतो. आणि याचा परिणाम येणाऱ्या काळामध्ये ज्या ज्या निवडणुकी होतील त्या त्या निवडणुकीमध्ये विशेषतः या जिल्ह्यातल्या पंडित घराण्याला ह्याचा निश्चितपणे येणाऱ्या काळामध्ये त्यांना या निवडणुकीसमोर जावं लागेल आणि आम्ही निश्चितपणे त्यांना निवडणुकीमध्ये येणाऱ्या पुढच्या निवडणुकीमध्ये आम्ही धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही. राहिली गोष्ट, आता आम्ही सर्वजण एकत्र आलेलो, आपल्याला प्रश्न पडलेला आपली भूमिका काय हे आपल्याला प्रश्न पडलेला असेल, परंतु मी सांगू इच्छितो की आम्ही येणाऱ्या काळामध्ये 25 किंवा 26 तारखेला समाजाच्या वतीने बैठक घेईल, जे समाज निर्णय घेईल त्या मी समाजाच्या पाठीशी आहे. मी हे सगळे निर्णय घ्यायचा अधिकार हे सर्व इथं बसलेल्या जे प्रतिनिधी आहेत वेगवेगळ्या पक्षाच्या छोट्या आमच्या ज्या सगळ्या आंबेडकरी चळवळीमध्ये काम करणारे जे प्रतिनिधित्व करतात आणि पूर्ण जे आमच्या समाजामधले प्राध्यापक असतील, बहुजन समाजातले, मी काय म्हणजे बौद्ध समाजातले किंवा 18 पगड जातीच्या जे विचारवंत असतील, जो काही निर्णय घेतील सगळे बसून त्या एक समाज म्हणून मी त्यांच्या पाठीशी राहणार आहे. एकीकडे आपण बघितलं ह्याच्यामध्ये मला एक दुसरं असं कळतंय की माझं तिकीट एक पहिलं कारण तर हे झालेलं आहे, दुसरं कारण असं आहे की ह्याच्यामध्ये प्रचंड पैसेवाले लोक घुसलेले आहेत. भूमाफिया, वाळू माफिया, गुटखा माफिया हे सर्वजण या निवडणुकीमध्ये उतरलेले आहेत आणि त्यांना एकच करायचं आहे की या नगरपालिकेच्या माध्यमातून ज्या बीड शहरातल्या औकाफ बोर्डच्या जमिनी आहेत त्यांना त्या ठिकाणी नगरपालिकेतून PTR त्या ठिकाणी त्यांना काढायचे. आणि मी जर आलो असतो, आपल्याला माहित आहे, मी जर माझ्या घराघरामध्ये चर्चा होती माझ्या तिकिटाची, मी जर आलो असतो तर स्वतंत्र विचाराचा माणूस म्हणून मी त्या ठिकाणी काम केलं असतं. मी कुणाच्या दबावाला आणि कुणाच्या सांगण्यावरून काम केलं नसतं. आणि म्हणून त्यांना माहित आहे हे स्वतंत्र विचाराचा माणूस आहे, स्वाभिमानी आहे, कुणाच्याही दारात न जाणारा माणूस आहे. हे सुद्धा कारण या मागचं असू शकतं की अशी परिस्थिती आहे. तुम्हाला या नगरपालिकेच्या माध्यमातून राजेशाही बीड शहरामध्ये आणायची आहे. पण माझ्या बीड शहरातली जनता अत्यंत हुशार आहे, जाणकार आहे. ही राजेशाही नाही आहे बांधवांनो, या ठिकाणी लोकशाही चालते आणि म्हणून ही राजेशाही आम्ही बीडच्या विशीच्या बाहेर आम्ही फेकल्याशिवाय राहणार नाही असं आपल्या वतीनं सांगतो. दुसरी गोष्ट अशी आहे की या ठिकाणचे पालकमंत्री अजितदादा आहेत, त्यांनी ही निवडणूक आपली काय म्हणजे अस्तित्वाची केलेली आहे आणि म्हणून आता हे ऐकणार नाहीत, ही सर्व लोक माझ्या विरोधात जाणार आहे. म्हणून मला काल पोलीस प्रशासनाने नोटीस दिलेली आहे. त्याचं कारण काय की तुम्ही सोशल मीडियाच्या माध्यमातून तुमचं मत व्यक्त करतायत, पुन्हा त्याच्यामध्ये तुम्ही धमक्या देतायत. आणि दुसरी गोष्ट म्हणजे मजेशीर आहे की तुमच्या ऑफिसला फार प्रचंड गर्दी असते आणि त्याच्यातून वाद निर्माण होण्याची शक्यता आहे. मला सांगा, माझ्या ऑफिसला आज गर्दी असते का? मी जेव्हा जेव्हा असतो त्या ठिकाणी 400-500 लोक मला भेटून जातात सगळे. आपण पण कधी कधी येत आहेत, आपण बघताय, म्हणजे तुम्हाला सुद्धा बोलायला वेळ असते, अशी परिस्थिती कधी कधी निर्माण होते. ही मला नोटीस दिलेली आहे. मला पोलीस अधीक्षकांना एवढं सांगायचंय, गोपनीयाची जर माझी एवढी माहिती असेल तर या ठिकाणी वेश्या व्यवसाय चालतोय, ही उघड माहिती आहे. क्लब, पत्त्याचे क्लब चालतात, मटका चालतो, गुटखा तुमच्याच साह्याने चालतो. याच्याकडे आपण कवच साहेब, SP साहेब आपण लक्ष द्या. माझी गोपनीय आणि मला तुम्ही दडपण्याचा प्रयत्न करायचा असेल तर मी अजित पवार, भैयासाहेब पंडित, विजयजी पंडित, मी घाबरणार माणूस नाही. मी अनेक चळवळी केल्या, अनेकदा जेलमध्ये गेलोय आणि म्हणून तुम्ही मला कदाचित मला अशी माहिती मिळाली की ह्याचं काहीतरी काढून निवडणूक होऊस तर जेलमध्ये टाकायचं. मी आपल्या या नोटिसीला आणि आपल्या जे आपण माझ्यावर प्रेशर टाकताय, मी तुम्हाला भीक घालत नाही. येणाऱ्या निवडणुकीमध्ये आम्ही आज ठरवलेलं आहे की राष्ट्रवादी घड्याळाचा प्रचार करायचा नाही, आम्ही एकमताने ठरवलेलं आहे, या ठिकाणी ठरवलं आहे. आणि येणाऱ्या सर्व निवडणुकीमध्ये तुम्हाला धडा शिकवू. आणि हे जे अजित दादा तुम्ही जी मला नोटीस दिलेली आहे, मी या नोटीसला भीक घालत नाही. मी माझे जर कार्यकर्ते सोशल मीडियाच्या माध्यमातून महारवतनच्या जमिनी आमच्या परत द्या, ही काय चूक आहे? आमच्या जमिनी आम्हाला परत दिल्या पाहिजे. बऱ्याच तुमच्या महारवतनचा जो जेव्हापासून निघाल्या तेव्हापासून ह्या पोस्ट सुटतच होत्या. या 2 दिवसामध्ये अधिक पोस्ट गेल्या. अरे आमच्या जमिनी, महारवतनाच्या जमिनी तुम्हाला खायला जमतात, आम्ही ते मागायचे नाही. तुम्ही आमच्या फुकटच्या जमिनी घ्यायच्या, पोरासाठी घ्यायच्या, स्वतःसाठी घ्यायच्या, आम्हाला गोरगरीब समाजाला लुटायचं आणि त्या ठिकाणी तुमच्या मोठ्या मोठ्या बिल्डिंगी बांधायच्या त्याच्या नावाखाली, ते आम्ही चालू देणार नाही. येणाऱ्या काळामध्ये आता मी उद्याच मोर्चा लावला असता, परंतु लोक म्हणले असते मला तिकीट नाही दिल्यामुळे हे आंदोलन करायला लागलं. परंतु येणाऱ्या काळामध्ये महारवतन जमीन असेल आणि भ्रष्टाचार असेल याच्यावर निश्चितपणे आम्ही लढाई करू. आणि खऱ्या अर्थानं ही निवडणूक जी आहे ती या ठिकाणी बीड शहरामधला भ्रष्टाचार मुक्त झाला पाहिजे. आणि अनेक पक्षांनी जे कॅन्डिडेट आले ते आम्ही बघितले, अनेक पक्षांनी या ठिकाणी मोठ्या मोठ्या पक्षांनी आर्थिक व्यवहार केलेला आहे, अनेक पक्षांनी केलेला आहे आणि त्यांना तिकीट. अरे कुठे ते पारवेबाईची कधी तुम्ही बातमी ऐकली? ते कर्मचारी होते कुठं तहसीलला, अरे त्याने भ्रष्टाचार केला, 2 वेळेस सस्पेंड झाली, 2 वेळेस सस्पेंड, 2 का 3 वेळेस सस्पेंड झाली, भ्रष्टाचार केला, 100 रुपये खा, 500 रुपये खा, त्याच्यामध्ये ती सस्पेंड झाली. तिने कुठे एखादं सामाजिक काम केलेलं आहे मला दाखवा. कुठं कुणाला तुम्ही कुठल्या विद्यार्थ्याला मदत केलेली आहे, कुठल्या गरीब वस्तीमध्ये जाऊन तुम्ही कुठं कुठलं काम केलेलं आहे ते दाखवा मला. आणि म्हणून हे सर्व हे षडयंत्र रचण्याचं काम, हे आंबेडकर चळवळ दाबण्याचं काम ही इथली प्रस्थापित मंडळी करीत आहे. आणि आम्ही काही घाबरणारी लोक नाहीत. आम्ही सातत्यानं गेल्या अनेक वर्षापासून आम्ही या ठिकाणी रस्त्यावरची चळवळ, गोरगरिबांची चळवळ, जो वंचित आहे, सगळ्यात खालचा घटक आहे, त्याच्यासाठी काम करणारे आम्ही सर्व लोक. आणि म्हणून आम्ही काय जेलमध्ये गेलो, कुठे गेलो, आम्हाला काही फरक पडणार नाही. आम्ही घरी पण भाकरी खातो आणि जेलमध्ये बी जाऊन भाकरी खाणार आहे, म्हणून त्याच्यामध्ये आम्हाला काही वाटणार नाही. आणि निश्चितपणे मात्र आम्ही तुम्हाला धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही. धन्यवाद.
प्रत्येकाच्या मनामनातील, मातीच्या कणाकणातील आपल्या व आपल्या हक्काची ललकारी maharashtracha pudhari पाहण्यास विसरू नका.